हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे सर्वपित्री अमावस्या. तर सर्वपित्री अमावस्येचा आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता वाजलेले आहेत दुपारचे 11 आणि 11 वाजता आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि बाकीचे जे कामं आहे ते पण सर्व झालेले आहे. कपडे वगैरे सर्व धुवून वाळवत घातलेले आहे. आता फक्त आपल्याला छानपैकी मस्तपैकी पान वगैरे वाढून घ्यायचं आहे. पितरांचं जे आता पितरांची पूजा आहे, दर्पण वगैरे आहे, ते सर्व करून घ्यायचं आहे मला. आता मस्तपैकी छान मस्त ताटं वगैरे वाढून घेते आणि मी पण स्वतः आवरलं, फ्रेश झाली. स्वयंपाक झाल्यानंतर डायरेक्ट आता तुम्हाला भेटत आहे आणि आता मी व्हिडिओची सुरुवात करत आहे. तर बघा, आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि सर्वपित्री अमावस्येचा स्वयंपाक आणि सोबतच नवरात्रीचं धुणं. तर नवरात्रीचे हे बघा इथं धुणं काढलेलं आहे. सगळीकडे तुम्हाला कपडे वाळलेले दिसत असतील. आता बघा, तसं ब्लँकेट वगैरे सर्व धुवून झालेलेच होते आणि बाकी राहिले होते फक्त ते आपले कपडे चिल्लर. तर इथं कपडे वाळू घातलेले आहे. तुम्हाला पूर्ण तोरीवर, खाली बेडवर वगैरे, आपल्या पलंगावर सगळीकडे कपडे दिसतील. आणि थोडी ऊन तपत आहे म्हणून थोडे हे पापड उन्हामध्ये घातलेले आहे वाळवत. तर असं आहे आपलं काम चालू. कसं आहे, सगळे कपडे धुणं खूप आवश्यक असतेच. नवरात्री म्हटलं की साफसफाई आली, स्वच्छता सगळ्या घराची. तर आता मस्तपैकी असं छान मी आवरून घेतलेलं आहे स्वतःला आणि मस्तपैकी साडी वगैरे घालून रेडी झाली. आणि आता चला, आता आपला स्वयंपाक वगैरे झाला मस्तपैकी. आता आपण पान पितरांचं वाढून घेणार आहोत. आणि बघा कसं आहे, आता खूप दिवस झाले सारखा सतत 15 दिवस झाले पाऊस चालूच होता. तर 15 दिवसानंतर आज मस्त कालपासूनच समजा ऊन पडलेली आहे, छान असं ऊन तापत आहे. तर त्यामुळे आता मस्तपैकी धुणं वगैरे होत आहे. नवरात्रीचे छान कामं होऊन राहिले. काही भांडे वगैरे तर मी याच्यातच घासले, ऊन नसतानाच घासले आणि म्हणजे हे केले आहे, घरातच वाळत घातले होते. आणि सगळीकडे तुम्हाला कपडे वाळत घातलेले दिसत असेल बघा. आता पायरीवर, गेटवर सर्वीकडेच कपडे वाळत घातलेले आहे आम्ही. आणि हे वरती पण ब्लँकेट कालचे धुतलेले आहेत. तर हा व्हिडिओ येत आहे तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवसचा, म्हणजे रविवारचाच. तर सर्वात अगोदर सर्वांना माफी मागते, कारण व्हिडिओ खूप लेट येत आहे हा आणि काही कारणामुळे मी व्हिडिओ तुम्हाला लवकर शेअर नाही करू शकली. तर म्हटलं चला आता आपल्याकडे व्हिडिओ आहेच तर आज शेअर करून द्या. तर आज छानपैकी सर्वपित्री अमावस्येचा स्वयंपाक बनवलेला आहे. तर 5 प्रकारच्या भाज्या बनवलेल्या आहेत स्वयंपाकामध्ये. त्यानंतर वडे, उडदाचे वडे, भजे, कुरवडी, पापड, पुरी आणि तांदळाची खीर. तर असा आजचा मस्त छान असा मेनू आहे. तर मस्तपैकी स्वयंपाक तयार करून घेतला. त्यानंतर आता बघा दुपारचे 11:30 11:45 वाजलेले होते. तर मग मी पण स्वयंपाक झाल्यानंतर छान असं आवरून घेतलं आणि आता नैवेद्य काढायला बसलेली आहे. तर सर्व पितरांना आपण नैवेद्य काढून घेऊ आणि नैवेद्य अर्पण करू पितरांना. तर मस्तपैकी छान मी आता पानं वाढायला घेतलेले आहे. तर मग आणि कसं आहे, आजचा स्वयंपाक पण खूप छान झाला होता, खूप मस्त टेस्टी झाला होता. ज्या दिवशी कुठलाही सण वार असतो ना आणि किंवा आपण नैवेद्य म्हणून जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो ना, तर तो स्वयंपाक खरोखर ना खूपच छान आणि टेस्टी बनलेला असतो. तर मस्तपैकी आज स्वयंपाक छान झाला होता. सर्व स्वयंपाकाला खूप छान टेस्ट होती. तर सर्वात आधी मग मी पितरांचं पान काढून घेतलं. त्यांना पान नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर मग आम्ही पण सर्वजण जेवायला बसलो होतो. 12 12:30 वाजून गेले होते सर्व पूजाविधी वगैरे आटोपण्यासाठी. तर हे आहेत माझ्या सासूबाई. तर सासूबाईंचं पण त्या दिवशी मी नवमीला केलेलं होतं पान. आणि हा आहे माझ्या पप्पांचा फोटो. तर माझे पप्पा पण खूप वर्ष आधी वारलेले होते. तर जसं की माझे पप्पा वारले तेव्हा मी 3 वर्षाची होती आणि मला तर एवढं काही आठवत नाही पप्पांबद्दल. पण म्हटलं चला आता आपण जे फोटोमध्ये पाहतो तेच आपले वडील आहेत असं समजून छानपैकी असं मनाला एक म्हणजे हे असते. चला तर आता त्याबद्दल काही माझ्याकडे शब्द नाही आहे काय बोलावं तर. तर मस्तपैकी मग मी आता पप्पांना पण नैवेद्य अर्पण करत आहे. आणि त्या दिवशी माझ्या सासूबाईंची नवमी होती. सासूबाई सुवासीन असल्यामुळे सासूबाईंना पण नवमीलाच श्राद्ध करायचं असतं. तर मग नवमीचं श्राद्ध केलं होतं. तो तर व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहेच. तर आज सर्व पितृ अमावस्या म्हटलं म्हणजे सगळेच पितर आले. त्यानंतर बघा माझे आजच सासू सासरे यांचं पण मी नैवेद्य काढून घेतलेला आहे इथे. आणि आता आज गौरीचं धूप छान हे पेटवून, गौरी पेटवून त्यामध्ये अग्नी प्रज्वलित करून तेथे आपल्याला अग्नीला घास अर्पण करायचा आहे. जे काही शिजलेलं अन्न असते तर ते आपण इथे अग्नीला अर्पण करतो आणि आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांना नमस्कार करतो, त्यांना आशीर्वाद मागतो की मुलाबाळांना सुखी ठेवा आणि जे आहे त्यामध्ये आम्हाला सुखी समाधानी आनंदी राहू द्या आणि आमच्या प्रत्येक कार्याला भरभराट येऊ द्या अशी प्रार्थना करून मग मी त्या एक प्रार्थना केली. आणि त्यानंतर बघा आता सासूबाईंचं पण त्याच पद्धतीने आता अग्नीला घास अर्पण करते आणि सासूबाईंना पण तीच प्रार्थना करते. सर्व पितरांना माझी हीच प्रार्थना करून मी सर्व पूजा वगैरे आटोपून घेतली. त्यानंतर मग मुलांना पण खूप भुका लागलेल्या होत्या सर्वांना. मग त्यांना सर्वांना आता जेवायला वाढून घेतलं. त्यानंतर सर्वांनी आम्ही एकत्र बसून मस्त पूर्ण परिवाराने एकत्र बसून जेवण केलं, कारण आज होती सर्वांना सुट्टी, मुलांना आणि मम्मीला पण सुट्टी होती. तर मग सगळेजण एकत्र बसून मस्तपैकी भोजन केलं आणि छान असं एकत्र परिवार जेव्हा आपण जेवण करतो ना, खूप छान वाटते. मस्तपैकी माझी फॅमिलीसोबत मी सर्वांसोबत जेवण करते. इथं बघा सगळ्यांनी मस्त मी पूजा वगैरे आटोपल्यावर मग मी कापूर लावला आणि सर्वांनाच नमस्कार करायला बोलवलं. आणि मध्ये मध्ये बघा स्वामिनीची लुडबुड सुरूच आहे आपल्या. तर स्वामिनी पण आपली नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये लुडबुड करते आणि तिला काय वाटते काय मी ती काय समजते, पण ती कॅमेरा सुरू झाला की ती कॅमेऱ्यासमोर येण्यासाठी खूप नेहमी खूप इंटरेस्टिंग असते. तिला खूप आवड आहे कॅमेऱ्यासमोर येण्याची. तर हे बघा मिस्टर वगैरे नमस्कार करून घेत आहे, मुलांनी वगैरे सर्वांनी नमस्कार केला आहे इथे. त्याच्यातलं सगळं थोडं थोडं घेऊन अग्नीत टाक. नंतर जेवण वगैरे सर्व आटोपलं. तर हा आहे व्हिडिओ संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान. 4 वाजता मी मार्केटमध्ये गेली, कारण उद्याचं आहे नवरात्र, तर नवरात्रीची पण मला तयारी करायची होती. फळं वगैरे आणायचे होते, बराचसं सामान आणायचं, मुलांसाठी खाऊ वगैरे. तर मग मी आणि मम्मी मार्केटला गेलो आम्ही दोघी पण, आणि मार्केटमधून जे जे सामान आणलं होतं ते ते मी आता तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. तर इथे बघा स्वामिनीची लुडबुड.
हे पण देणार आहे का नवगण?
तर हे बघा आपली छान अशी शॉपिंग झालेली आहे. शॉपिंग म्हणा, किराणा सामान सगळं आणलेलं आहे आता जे बाकी ते. तर त्यासाठी ह्या फुलांचे हार आणले आहे. तर आता मी काय करणार आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे पुढे व्हिडिओमध्ये. मी नाही खात, तूच खा.
नाही, तू खा. तू खा.
आणि त्यानंतर बघा हे आहेत पिना, नवकन्यासाठी भोजन करायचं आहे त्यासाठी ह्या पिना आणलेल्या आहे. आणि त्यानंतर देवीसाठी आणल्या आहे गोडणी छोट्या छोट्या, ह्या आपल्याला देवीसाठी लागणार आहे. आणि त्यानंतर ही धूप अगरबत्ती, धूप अगरबत्ती.
त्यानंतर आहे पॅकेट, दोन अगरबत्तीचे पॅकेट, राजगिऱ्याचे लाडू स्वामिनीला खायसाठी, विड्याची पानं पूजेसाठी आणि याच्यामध्ये भाजी, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. त्यानंतर यांना खाण्यासाठी मुलांना बारीक शेव, चिवड्यासाठी भाजले पोहे. तर ह्या पोह्यांचा चिवडा खूप छान लागते, खूप छान. आणि इथे देवीसाठी आणलेले आहेत छान असे मस्त गजरे. हे बघा, मस्त देवीसाठी गजरे आणलेले आहेत. छान. हे आणले फुलं पूजेसाठी आपल्याला लागणार आहे. स्वामिनीसाठी आणले आहेत टिपऱ्या स्वामिनीला खेळायला. आणि त्यानंतर नवकन्येसाठी भोजन करायला आपल्याला लागणार आहे पत्राडी आणि द्रोण. हे पण घेऊन आली, म्हणजे परत परत जायला नको म्हणून. तर हे आता आपली उद्याची झाली आहे शॉपिंग. आणखी काय काय आणलं आणखी दाखवते मी आणि स्वामिनीला शांत बसवते इथं असं.
स्वामिनी!
हाताची घडी.
स्वामिनी!
अशी अशी हाताची घडी, पायाची घडी नाही सांगितली, हाताची घडी. म्हातारी बुढी. तर बघा, चिवड्यामध्ये टाकायला मक्याचे पोहे आणले, दिशासाठी आणलाय पास्ता, केदारसाठी खायला खरमुरे कंपास, त्यानंतर शेंगदाणे, उपवासासाठी साबुदाणा.
ते चेक करू राहिले काय काय विसरली म्हणून नाही.
चणे, मूग आणि पास्ता मसाला. त्यानंतर उडीद, आपल्याला उडदाचं दळण दळायचं आहे मिसळचं दळणासाठी. मग उडीद आणले आणि ज्वारी आहे आपल्याकडे, घरीच आहे ज्वारी. तर याच्यामध्ये आपण दळण करणार आणि मस्त मिसळच्या भाकरी नवरात्रामध्ये. ते सगळे याच्यात टाकून देते.
छोटी ब्लॉगर पाय ना, इथं पणा करू राहिली मी बरोबर पोरायली मोठे बराबर आणलाय का दद्दूचा आणलाय.
माझ्या आईने खाऊ आणला म्हणून.
खाऊ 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 आता का खाऊ पास्ता पाहिजे स्वामिनी.
पाकीट नाही घेतलं मसाल्याचं?
घेतलं. स्वामिनी, खाऊ पाहिजे पास्ता पास्ता.
आता त्यानंतर सर्व सामान वगैरे काढून घेतलं, स्वयंपाक बनवला, जेवण केलं आणि त्यानंतर हा बघा रात्रीचा व्हिडिओ आहे. रात्री सगळं देवाचं आवराआवर केलं, छान असं डेकोरेशन केलं, मस्तपैकी वॉलपेपर वगैरे लावून घेतला. छानपैकी उद्याची तयारी झालेली आहे. चला तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन.